स्वामी विवेकानंद विद्यामंदिर प्राथमिक शाळेत संगणक प्रकल्पाचे प्रदर्शन. स्वामी विवेकानंद विद्यामंदिर दत्तनगर प्राथमिक शाळेत शनिवारी इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांचे संगणक प्रकल्पाचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. प्रदर्शनास रजत कॉम्प्युटरचे संस्थापक राजेश चासकर, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली मुणगेकर देखील उपस्थित होत्या. तसेच सदर प्रदर्शनाचे मान्यवरांच्या हस्ते फीत कापून संगणक प्रकल्प अनावर देखील करण्यात आला. पाहुण्यांनी प्रकल्पाचे निरीक्षण केले असून विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारे आपल्या कल्पनेनुसार सुंदर प्रतिकृती व तक्ते देखील बनवले होते. प्रकल्पात संगणकीय संकल्पना, त्यांचे प्रकार, उपयोग हे आपल्या प्रतिकृतीतून मांडण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला. यात संगणक शिक्षिका व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक यांचे सहकार्य देखील लाभले होते. सदर प्रदर्शनाचे आयोजन करून विद्यार्थ्यांना संगणकाबद्दल असलेली जिज्ञासा वाढीस नेण्याचा हेतू सफल झाल्याचे मुख्याध्यापिका वैशाली मुणगेकर यांनी सांगितले.